नेटभेटतर्फे आयोजित आजच्या ग्रेट भेट या कार्यक्रमात मी मोहिनी घारपुरे देशमुख आपलं सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या ग्रेट भेटला सुरुवात करूयात. तुम्हाला उत्सुकता असेलच की आज आम्ही ज्यांना इथे तुमच्या पुढे आमंत्रित केलेलं आहे तुमच्याशी बोलण्यासाठी, हे Sunil Khandbahale सर कोण आहेत आणि कदाचित जे सोशल मीडिया खूप वापरतात, समाज माध्यमं खूप वापरतात, त्यांना माहिती असेलच की Sunil Khandbahale सर कोण आहेत. नवीन माध्यमांमध्ये जी मराठी भाषा वापरली जाते, जसं की आत्ता आपण बोललो त्याबद्दल की तिथे तेवढं व्याकरणाबद्दल आपण अनेक जण तितके लक्ष नसतं किंवा शुद्ध लेखनाचं इतकं काही गांभीर्यानं तिथे पाळलं जात नाही. तर आपल्याला काय वाटतं की मराठी भाषा जागतिक पातळीवर अशा पद्धतीने पोहोचतीये, तर ते गंभीर काही त्याचं नकारात्मक परिणाम होऊ शकतात का? आणि आम्ही काही काळजी घेतली पाहिजे का या समाज माध्यमांमध्ये मराठी भाषा वापरताना?
भाषा हे शस्त्र आहे. शस्त्र आहे आणि शास्त्र आहे. संत तुकाराम महाराजांनी देखील भाषेविषयी सांगितले, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू. तर भाषा हे शस्त्र आहे, म्हणजे त्याचा वापर कसा करतो त्या शस्त्राचा, गांभीर्याने याच्यावर विचार करण्याची गोष्ट आहे. जसं माझ्याकडे काही शस्त्र असेल तर ते मी जर योग्य पद्धतीने हाताळलं नाही, योग्य पद्धतीने त्याचा वापर केला नाही, दुसऱ्यापेक्षा त्याची इजा मलाच जास्त होईल. म्हणजे इतरांचा विध्वंस तर त्याच्याने निश्चितच होतो, परंतु स्वतःचा देखील होऊ शकतो. तर मला एक विनंती करायची आहे, माझा अधिकार नाही आहे आपल्या सगळ्यांना सांगण्याचा, परंतु आपण ज्यावेळी व्यक्तिगत स्वरूपात व्यक्त होतो तर त्यावेळी ही बंधनं आपण पाळण्याची बिलकुल गरज नाहीये. परंतु आपण ज्यावेळी सामाजिक जीवनामध्ये जगतो, सामाजिक माध्यमांचा वापर करतो, त्यावेळी फक्त आपण बोलत नसतो, आपली संस्कृती व्यक्त होत नसते, विचार व्यक्त होत नसतात, तर आपण हा सगळा ठेवा जो आहे आपल्या भाषेसह आपण जगापुढे ठेवत असतो. बघा, आपण एखाद्या लग्न कार्याला जायचं तर सजून नीट, म्हणजे थोडक्यात काय की आपण सादरीकरणासाठी लोकांसमोर जातो तर थोडंसं नटून सजून जातो, म्हणजे सजगतेने जातो, थोडक्यात आरशासमोर 2 मिनिटं का होईना उभा राहतो. तर त्यावेळी मला वाटतं आपण भाषेचा वापर समाज माध्यमांवरती वापरू, तर त्यावेळी आपण जबाबदारीने आणि थोडी काळजी करून शक्य तितकी त्याच्यामध्ये अचूकता ठेवून जर वापरलं तर त्यात वावगं काही नाहीये. उलट आपल्यालाच त्याच्यातून आपली प्रतिभा जी आहे ती वाढणार आहे, ती द्विगुणित होणार आहे.
सर, हा प्रश्न दुसऱ्यांदा विचारण्यामागचा हेतूच हा होता की जेव्हा कोणी जाणकार हे जबाबदारीने एका व्यासपीठावरून सांगतात तेव्हा त्यांचं बोलणं गांभीर्याने घेतलं जातं. एरवी खूप चर्चा होतात, गप्पा होतात, असं बोलू नका, असं वागू नका, अशी भाषा वापरू नका, अशा पद्धतीने खूप एकमेकांवरती अनेक माणसांची जेव्हा मी ऐकत असते त्यांचे संवाद, कधी-कधी ते कटू संवादही असतात. तर अशा वेळेला आपल्याला ते थांबावेसे वाटतात. पण तेवढी काय म्हणतात, त्या विषयाची जाण असलेला तज्ञ माणूस जेव्हा हे सांगतो, तेव्हा त्याचं बोलणं खरोखर गंभीरतेने घेतलं जाईल. याच उद्देशाने मी हा प्रश्न पुन्हा विचारला आणि अर्थातच आपण अतिशय माझ्या मनातलं उत्तर या सगळ्यांना दिलंत.